आता मी तिथं मंदिराजवळ बसलो होतो, काका म्हणले ये घरामध्ये बस. तर इथं हा बिबट्या तर नाही, हा वाघच आहे हा.
जॅक.
हे बघा, याचं नाव आहे जॅक.
बाबू बाबू बाबू, दादा आहे, दादा दादा आहे, दादा आहे. नाही नाही, दादा आहे, दादा आपल्याकडे येणार तो, आपल्याकडे येणार.
डेंजर भाऊ,
चल, दादा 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 आहे, दादा.
डायरेक्ट मी सांगतो हृदय बाहेर आला होता आता माझ्या अंगावर आला.
ये ये ये.
काका तुम्ही म्हणताय ये, पण तो बाहेर जा.
नाही नाही, काय नाही बाळा, ये, काय नाही, ये ये ये, थांब, बस.
काय नाही करा. बरं बरं,
इकडेच बस, इकडे नको बसू. बस बस बस.
इकडेच बघू.
ही रोड बाईक म्हणतात त्याला, Road bike.
रोड बाईक. हां हां. आणि समजा जेव्हा जर आपण पहाड हिली एरियामध्ये जातो मग तेव्हा याचं परफॉर्मन्स काय राहील? जसं की
नाही, ही कसं आहे ना, स्पेशल तुला रोडच लागणार म्हणजे.
स्पेशल रोडच लागणार,
हो हो, चांगला रोडच लागणार तुला. मग हिलसाठी MTB येणार, MTB त्यामध्ये आता ही 31,500ची आहे, आफ्टर डिस्काउंट 22,890ला येणार.
MTB best आहे. 22,890.
हां, कारण.
इथं वर आलो होतो काजूची बाग बघायला, एक नंबर सुंदर. आणि ते काका गेले आता सध्या, ते थांबले, म्हणले काय म्हणले, म्हणलं मी काजूची बाग आतापर्यंत बघितली नव्हती, काजूची बाग बघतोय. बघ बघ म्हणले, काही विषय नाही, भारी आहे म्हणले. न्यू ब्लॉग. तर मित्रांनो, काल रात्री आपण भाऊच्या घरी थांबलो होतो, जे की भाऊ बाईक रायडिंग करतात, ऑल इंडिया बाईक रायडिंग केली आहे त्यांनी. तर भाऊ आता चहा ठेवता वाटते, चहा ठेवू राहिले का?
हो, चहा बनवतो तुझ्यासाठी.
बरं बरं, हो चालेल.
आता निघशील ना?
तर भाऊ चहा बनवतात तोपर्यंत सगळं सगळं सामान आवरलं आपण. सामान काही जास्त काढलं नव्हतं, बस 2-3 कपडे काढले होते. ते म्हणून भाऊ की जर काही धुयाचं असलं धुवून घे, वॉशिंग मशीन आहे म्हटलं बरं. मग सगळं पॅक करून टाकलं सामान जसं तसं. आणि चला आपल्याला एक निघायचं इथून रत्नागिरी, एक 60 ते 70 किलोमीटरच्या अंतरावर आज पोहोचून जाऊ आपण रत्नागिरीमध्ये. तर चला चहा घेतो आणि निघतो समोर. तर मित्रांनो, विषय झाला भाऊच्या घरपासून भाऊने इथपर्यंत मला सोडून दिलं. तर चाल म्हणले तुला सोडून देतो. आणि भाऊचा एक कन्सेप्ट आहे तो की मला खूप आवडला. त्यांना म्हणलं जर नक्कीच तुम्ही जेव्हा बनवसाल तेव्हा सगळ्यात पहिले मला आठवण करा, कारण की माझ्या जेवढी मदत होईल तेवढी मी करीन. आणि त्यांच्या कन्सेप्टमुळे आपल्याला पण फायदा आहे, जो कसा की ते म्हणजे कन्सेप्ट बनवून राहिले त्याच्यासाठी जो आपण सोलो ट्रॅव्हलिंग करतो ना, त्याला आपल्याला पार्टनर भेटीन. आपल्याला जो लागलं तो मेल फिमेल जसं लागलं तसं पार्टनर भेटीन, कमी बजेटवाला जास्त बजेटवाला दोन्ही पण भेटतील. असा काहीतरी कन्सेप्ट आहे त्याचा. एक ॲप्स आहे, ते ॲप डेव्हलपमेंटचं काम चालू आहे त्याचं. बस ते झाल्यानंतर मी तुम्हाला नक्कीच व्हिडिओमध्ये दाखवेन ते की असा असा विषय आहे म्हणून. चला निघूया आता. चला भाऊ येतो, शेगावला आलेत नक्की आठवण करा.
गुड डे. हो, नक्की नक्की भाई. चालेल, चला, good night, good morning.
चालते good Bye. ठीक आहे.
ठीक आहे मित्रांनो,
3 दिवस झाले त्या रोडने चालवतो हायवेने. हा हायवे सोडून आता आपल्याला या साईडने जायचं आहे, जो की सरळ रत्नागिरीला जातो. आणि एक 5 ते 10 किलोमीटर मारून आपल्याला राईट घ्यायला लागते, जो की हा रस्ता चांगला आहे म्हणतात. तर चला जाऊया.
मला असं वाटलं
की तो रस्ता आहे ना, जो खालचा रस्ता तो चांगला नशीन किंवा काही, और शपथ सांगतो काय रे रत्नागिरी गणपतीपुळे, हा तो कोणता घाट आहे तो, काय नजारे भावांनो. हे बघा समोर बघा, हे बघा इकडून सगळी आंब्याची बाग, जी की रत्नागिरीमधलं फेमस आंबे आहेत. हे बघा, हे रत्नागिरीमधले फेमस आंब्याचे बाग आणि असा रोड बघा. आणि इकडल्या साईडने पण आंब्याची बागच आहे सगळी. बघा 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 किती मस्त सुंदर नजारे. कशा वातावरण मध्ये फिरवला जाते तू, एकदम अशी फ्रेश हवा माहिती आहे का, एक नंबर. नाही पण नारळ, हा अजून ते बोरीचे नाही म्हणतात रे त्याला, काय म्हणतात, सुपारीची झाडं, लय भारी. हे बघा वर आंबे, हे आंबा, वाव काय नजारे हे. हे बघा समोर सगळं दरी डोंगरे, हे बघा समोर. आणि ते कोकणामधले घरं ते बघा वर. काय भावांनो, काय हे नजारे, काय हे रस्ते, एक नंबर जबरदस्त खरं. आणि सगळी आंब्याची बाग आहे आपल्या साईडनं. आणि चला आता आपल्याला सायकल ढकलायची आहे, कारण की सध्या उतार चालू आहे म्हणून बरं आहे. पण अशा वातावरणामध्ये सायकल ढकलून सुद्धा माणूस थकत नाही खरं तर, कारण की अंगामध्ये एक वेगळीच एनर्जी राहते. कारण की अशा जर मोकळ्या वातावरणामध्ये तुम्ही फिरसाल ना, खरं सांगतो एक वेगळीच मजा त्या गोष्टीची. आता इकडे जबरदस्तपैकी एक मोठा घाट आहे, तुम्हाला पण दाखवतो. खतरनाक घाट लागणार आहे आपल्या पुढे. आणि अशा मोकळ्या वातावरणात जो श्वास घेऊ राहिला ना, हे एक नंबर. आणि असा एक फुलाचा वास येऊ राहिला तो की मी फर्स्ट टाइम घेऊ राहिला फुलाचा वास, कारण की एकदम असा गोड सुगंध आहे, जबरदस्त. हे बघा, हे वाटते ते फुलं, वाव. खरंच खरंच एक असा अलगच आनंद, अलगच एक्सपिरियन्स जो की मी आयुष्यामध्ये पहिल्यांदा घेऊन राहिलो. फक्त एक नंबर. हे बघा, हे बघा काजूची बाग समोर आपल्या, हे काजूची झाड आहे आणि काजूची बाग. हे बघा, हे बघा काजूची बाग. तर चला आता सायकल थोडी मला वाटते ढकला लागेल, कारण की चालून नाही. वर आलो होतो काजूची बाग बघायला, एक नंबर सुंदर. आणि ते काका गेले आता सध्या, ते थांबले, म्हणले काय म्हणले, म्हणलं मी काजूची बाग आतापर्यंत बघितली नव्हती, काजूची बाग बघतोय. बघ बघ म्हणले, काही विषय नाही, भारी आहे म्हणले. लय भारी खरंच भावनिकडे लोक पण लय भारी खरंच, एक नंबर स्वभाव लोकांचा. तर चला उतरूया आता खाली. ते बघा आपली धन्नो तिथं लावली आणि अशी काजूची बाग आहे जबरदस्तपैकी एक नंबर. तर चला आता सध्या मस्त इथं एक फोटो काढू आणि निघूया इथून. काजूची बाग आहे जबरदस्त खरंच. इथलं वातावरण जे सुंदर आहे ना, आणि हा नॉर्मल जो रोड आहे या रोडनी आपण जाताना हे नजारे सगळे पाहू राहिलो, एक नंबर खरंच सुंदर आहे.
आता चाललो होतो, बघू शकता आपली सायकल खाली उभी केली. आणि इथं जे की जेवढ्या प्रकारची इथं आंबे लावले आहे दादांनी, काकांनी, ज्यांनी बी असन त्यांनी हे आंबे लावले आहे, एक नंबर जबरदस्त. हे बा रत्नागिरी आंबा, हे बा रत्नागिरी लिहिला आहे, हा आंबा आहे तो रत्नागिरी आंबा. आणि समोर बघा, समोर काजूचं पण झाड आहे इथं. हे बा समोर काजूचं झाड. आणि जे जिथून आणले असतील किंवा जिथले असतील ते हे बा हे तोतापुरी आंबा आहे हा. हे बा तोतापुरी आंबा हा वाला. आणि इथं सगळ्या प्रकारचे वेगवेगळे आंबे लावले यांनी. आणि नाव पण देऊन ठेवलं की हा आंबा कुठला आहे, हे झाड कुठलं आहे. हे बा हा पण तो तोतापुरी आंबा. आणि हा कुठला आहे? हा रत्नागिरी, रत्नागिरी आंबा. आणखी खूप सारे आहेत. हे बा सोलापूर, सोनपुरी, सॉरी सोनपुरी. आणि हा पण सोनपुरीच, सोनपरी आहे की सोनपुरी आहे. रत्नागिरीच्या मागे एक 10 ते 15 किलोमीटर. आणि विषय असा झाला की आपल्याला लय डेंजर घाट लागला होता आणि तो घाट आपल्याला सगळा लोटत पार करायला लागला. मी काही जास्त व्हिडिओ काढला नाही, कारण की कुठं म्हणलं हे लोटा ढकला ढकला लोटा ढकला लोटा हे काय दाखवा म्हणलं. त्याच्यापेक्षा लागलं आता उतार लागला, हा उतार दाखवू राहिला तुम्हाला, कारण की समोर रोड बघू शकता. तर ठीक आहे मित्रांनो, आता एक 10 ते 15 किलोमीटर लांब आहे आपण. 10 ते 15 किलोमीटर पार केलं आपण रत्नागिरीमध्ये पोहोचून जाऊ. तिथे गेल्यावर आपल्या सायकलचं टायर पण चेंज करायला लागते, कारण की सायकलचं टायर लय डेंजर झालं, ते फुट्याच्या अवस्थेवर आहे. आता काय माहीत कधी फुटेन सांगता येत. चाललो होतो, एका दादाने हा प्रसाद दिला, म्हणले हा आपल्या इकडे देवाचा प्रसाद आहे, हा खाऊन घेशील म्हणले. म्हणलं ठीक आहे, काही विषय नाही. तर चला थोडा प्रसाद घेऊ महादेवाच्या नावानं. कुठल्या देवाचा आहे काय माहिती, हर हर महादेव. आणि प्रसाद घेतो थोडा आणि समोर जातो. खूप जास्त थकलो मी आता या घाटात सायकल लोटू लोटू, खरी गोष्ट तर, कारण की हाल बेहाल झाले माझे आता. चला, ओके, एकदम डेंजर रस्ता रे बाबा. गेले आता 60 किलोमीटर अंतर काढलं तुमच्या भावानं, 30 किलोमीटर सायकल लोटून आणि 30 किलोमीटर सायकल चालून.
इथं कचरा टाकू नये, इथं CCTV camera आहेत केदीमध्ये. अरे कचरा सोडावं दादा, सायकल लोटा लागू राहिली. कुठला कॅमेरा तुमचा काय माहीत, कुठल्या कॅमेराचा पण चालू आहे सध्या. आता सायकल लोटू राहिलो. रत्नागिरीमध्ये बस पोहोचतो मी आता जास्तीत जास्त 10 ते 15 मिनटात. चला जाऊया. आता आपण फायनल रत्नागिरीमध्ये पोहोचलो आणि आपल्याला जायचं आहे इकडे. आणि इकडे जाऊन आपल्याला एक वेळ सायकलचं टायर पण चेंज करायचं आहे, जे की मागचं टायर पूर्ण टकलं झालं आहे, ते आता इलाज नाही त्या गोष्टीचं, चेंज करावंच लागेल. तर चला जाऊया आणि जाऊन तुम्हाला दुकान पण दाखवतो, तिथं जाऊन टायर चेंज करू आणि टायर कोणचं बसवायचं ते पण बघतो आता. तर चला जाऊया. आपण रत्नागिरीमध्ये पोहोचलो आणि रत्नागिरीमध्ये आपल्या सायकलचं टायर चेंज करतो, जे की जे टायर अगोदर होतं तेच टायर आहे, फक्त ते आता काहीतरी 450 रुपयामध्ये म्हणले ते, म्हणजे चेंज करून. आणि या दुकानावरती आलो आपण आता. इथं सायकलचं पहिले टायर चेंज करतो, कारण की टायरची कंडिशन खूप खराब झाली, कारण कधी फुटिंग सांगता येत नाही आहे. आणि हे जर समजा घाटावाट्यात जर यांना त्रास दिला तर घोर होऊन जाईल, कारण की सायकल लोटू लोटू तसेच तर पूर्ण हाल बेहाल होऊ राहिले. तर चला पहिले टायर चेंज करून घेऊ, नंतर सायकलचं टायर चेंज करतो आहे, कारण की मेन विषय की तो टायराचं लय हे घोर झाला होता आपला, म्हणून टायर पुरं पुरं हे मारत होतं, ते चेंज करणं अर्जंट होतं. तर चला काका आता खोल राहिले टायर.
खराब हुआ है, खराब हुआ है.
हे खराब झालं नाही का? किती दिवस चालेल तरी जर असं चालवलं तर?
चालेल काय रे, एवढा खराब हुआ नहीं है, चलेगा.
हां चालेल का?
ये ऐसे ही है.
हा का?
हाँ
तरी किती चालेल?
चालेल काय
हे मला काय वाटते याच्यामुळे हो, हे बघा हे. आणि मला आहे ना आता इथून रायगड जायचं आहे आणि हे टायर प्रत्येक ठिकाणी भेटत नाही ना. हां हां हे इथं आहे म्हणले ते विषय जर हे जर हां, कारण की जर हे जर फुटलं ना तर माझी अवस्था बेकार होऊन जाईल, बरोबर?
इधर है क्या? इधर है. काय बंद होणार ते
कारण प्रत्येक ठिकाणी टायर भेटत नाही म्हणून, नाही तर मी बदलवलं नसतं, कारण की अजून मला 1000 किलोमीटर काढायचं आहे, निघेल का याच्यावर?
नाही इकडे तुला वगैरे.
हां हां, ते मला वाटते त्याच्यात जर दगड बिगड काही लागला ना टायर ट्यूब दोन्ही फुटून जाणार, म्हणून असं वाटतं चेंज केलं तेच बरं राहील. तर काका म्हणत होते की निघेल म्हणून काही दिवस, पण हे जे क्रॅचेस पडलेत ना, क्रॅक पडले डायरेक्ट हे बघा, त्याच्यामुळे नाही निघू शकत मला वाटतं.
थोडं क्रॅक
तुम्हाला वाटते का निघेल म्हणून?
ते पण ते पुढे त्रास होईल.
हां, तर मित्रांनो जिथं त्रास व्हायला पाहिजे, समजा त्रास नाही झाला पाहिजे कुठं, म्हणून त्याच्यामुळे चेंजेस करून घेऊ, बाकी बघू काय होते तर. तर चला जाऊया, काका टायर चेंज करता आपल्या सायकलचं. तर काय म्हणणं सर या सायकलचं?
ही रोड बाईक म्हणतात त्याला, Road bike.
रोड बाईक. हां हां. आणि समजा जेव्हा जर आपण पहाड हिली एरियामध्ये जातो मग तेव्हा याचं परफॉर्मन्स काय राहील? जसं की
नाही, ही कसं आहे ना, स्पेशल तुला रोडच लागणार म्हणजे.
स्पेशल रोडच लागणार,
हो हो, चांगला रोडच लागेल तुला. मग हिलसाठी MTB येणार, MTB.
MTB best आहे.
त्यामध्ये आता ही 31,500ची आहे, आफ्टर डिस्काउंट 22,890ला जाणार.
22,890.
हां, बट त्याच्यानंतर ही थोडी ॲडव्हान्स आहे. ही आहे 39,000ची, आता डिस्काउंट होऊन ही 35,000ला जाते.
मग समजा जर याच्यामध्ये MTB घेतली तेच बेस्ट आहे, कारण की जे टायर पण खूप म्हणजे छोटे छोटे आहे ना.
हो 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 हो.
हां, हिल्यासाठी
MTB हिलसाठी MTB.
Road किंवा ट्रॅकच लागेल हिला, तसं तर नाही ना.
हो हो, त्यांना ट्रॅक चांगला लागणार.
हां बरोबर, कारण की आता मी जे दुसरी नेक्स्ट राईड मारणार आहे ना, म्हणजे आता घरी जाऊन काही दिवस ब्रेक आहे, त्याच्यानंतर सुरू करणार आहे, तर मुंबई, मुंबई, गुजरात, राजस्थान, हिमाचल प्रदेश, लडाख, अजून केदारनाथ, बद्रीनाथ, ऋषिकेश, हरिद्वार, यमुनोत्री, गंगोत्री आणि तिथून झालं की तिथं वेस्ट बेंगॉलमध्ये घुसणार आहे.
हां, मग त्याच्यासाठी तू हे कर, सिटी बाईक घे ना. म्हणजे आता आता तुझ्याकडे आहे त्याच्यामध्ये गिअरची बाईक घ्यायची.
हां हां, त्याच्यामध्ये गिअरमध्ये घेऊ.
गिअर ती बरी.
आणि जर समजा MTVवर जर गेलो तर MTVवर ठीक आहे,
MTB पण ठीक आहे, जर एवढ्या ऑफरोड असेल तर MTB ठीक आहे.
कारण की आता तिकडे जाईन की तिकडला एरिया हिल एरिया आहे, कारण की उतरा लागून कुठं चढावं लागेल त्याच्यासाठी MTV होती.
MTB okay. टायर पण त्याचे मोठे असतात ना. ठीक आहे.
भावांनो काही प्रश्न होते ते की सर पण सायकलिंग करतात, म्हटलं सरला विचारून घ्या, तेवढे आपले क्लिअर होऊन जातील. आणि त्यांच्यामध्ये जे शॉकर राहतात ते काही लिकेज वगैरे प्रॉब्लेम तसं काही नाही ना?
नाही, तसं काय नाही.
नाही तर कारण की मेन गोष्ट कुठं कुठं शिमानोचा गिअर भेटणं खूप मुश्किल आहे, कारण की खूप सारख्या जागा आहेत अशा की तिथं शिमानोचा गिअरसुद्धा भेटत नाही, तिथं शॉकरचं काय काम होत नाही.
हो. बरोबर. नाही, शॉकचा काय नाही प्रॉब्लेम.
बरोबर ना?
गिअर्सचे प्रॉब्लेम येऊ शकतात, शॉकचा नाही प्रॉब्लेम.
काही प्रॉब्लेम नाही, प्रॉब्लेम नाही,
गिअरचं कसं होतं की काही ठिकाणी चढाव मोठे असतात, तिथे गिअर नीट न टाकल्यामुळे गिअर तुटू शकतो गेला.
मोठे असतात बरोबर, तुटू शकतो बरोबर.
बाकी असं काय.
चालतं सर, काही विषय नाही, धन्यवाद. बरोबर टायर चेंज करून टाकलं, काही विषय नाही. बघू शकता टायर एक नंबर, जे पहिले होतं तेच आहे आणि बेस्ट क्वालिटी आहे टायरची बी, काही टेन्शन तर नाही आहे. आणि कंपनी पण बेस्ट आहे. आता थोड्या वेळाने निघूया इथून, कारण की टायर चेंज झाले, फार चांगली गोष्ट झाली. कारण की एक भीती होती मनात की फुटलं नाही पाहिजे म्हणून, आणि ती भीती निघून गेली. आता समोरचं ओके, समोरचं काही टेन्शन नाही. तर चला निघूया इथून. आपल्याला तिकडल्या साईडनं जायचं आहे आता. मंदिरामध्ये विचारलं, ते म्हणले की ट्रस्टचं मंदिर आहे, इथं मी तुम्हाला थांबायला परमिशन देत नाही. इथं काकाला विचारलं तर काका म्हणले की एक तर मी या वाडीत राहत नाही, मी दुसऱ्याकडे राहतो, मी कशी काय परमिशन देऊ तुला थांबायला. त्यांचं पण एका भागानं बरोबरच आहे. तर मित्रांनो आपण जर आपल्या महाराष्ट्रामध्ये असा विषय आहे, कारण की मी आतापर्यंत 14 राष्ट्र म्हणजे हे फिरलो, राज्य फिरलो, तर ते मला कुठंच थांबायची प्रॉब्लेम आली नाही. पेट्रोल पंपावर काय, मंदिरावर काय, कुठं पण थांबलो. पण आपल्या जर महाराष्ट्राचा असा विषय आहे तर काय बोलू किंवा माझ्याकडे काही बोलायला उरलंच नाही खास करून. तर चला आता एक मंदिरासमोर तिकडे जातो आणि बघतो काय तिथं. आता 5चा टाईम झाला, जशी महादेवाची इच्छा तसं होईल. तर भावांनो विषय असा झाला की इथं थांबायला परमिशन काढायला आलो. हे बघा एक कुत्रं येड्यासारखं नको करू, इकडे पहिलेच कुत्र्याला जीव येते, येडा आहे का तू? तर भावांनो पहिले इकडे कुत्र्याला जीव फिरून हे बघ कुत्रं. अरे थांब रे गळ्या.
डोक्यात फिरलं का तू? थांब रे. तर भावाने इकडे पहिलेच कुत्र्याला जीव फिरवला, ते कुत्रा अंगावर भुकू राहिलं. त्याला ते काका म्हणले काही विषय नाही, थांब म्हणून. तर आजचा मुक्काम इथं आपला दत्त मंदिरावर. थांब ना, येळ आहे का? तर चला आजचा मुक्काम इथंच आपला. ते कुत्रं काही सुचू देत नाही वाटते. तर चला खाली सायकल घेतो आणि तिथे टेंट लावतो पटापट, कारण की आता कमी जास्त सुमारे एक 5चा टाईम झाला, 5 वाजून 10 मिनटं काहीतरी झाले असतील. अजून इथून गणपतीपुळे हे सुमारे 20 ते 19 किलोमीटरच्या अंतरावर आहे. तर आज तर काही तेवढं अंतर निघणार नाही, म्हणून मला आजचा मुक्काम इथंच घ्यावा आणि उद्या सकाळी तिकडे निघू.
तुला बघ आमचा बघ.
ह्या तर मित्रांनो, आता मी तिथं मंदिराजवळ बसलो होतो. काका म्हणले ये घरामध्ये बस. तर इथं हा बिबट्या तर नाही, हा वाघच आहे हा.
जॅक.
हे बघा, याचं नाव आहे जॅक.
बाबू थांब, बाबू थांब, बाबू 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 हा दादा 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 नाही नाही दादा
लगे नाही.
आज येतोय तो आपल्याकडे येतोय.
दादा आपल्याकडे येणार तो, आपल्याकडे येतोय,
हा, ये ये, घरात येतोय. हा घरात येतोय, घरात येतोय.
डेंजर भाऊ,
येणार. चल जा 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 दादा आहे दादा
जॅक, आत ये.
डायरेक्ट मी सांगतो हृदय बाहेर आला होता आता माझ्या अंगावर आला.
ये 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 ये.
काका तुम्ही म्हणताय ये, पण तो बाहेर जा.
नाही करणार
नाही नाही काय नाही बाळा, ये काय नाही, ये ये
काय नाही करा. बरं बरं,
तो येतो दादा तो. बस ये. बस बस.
ये ये थांब, बस इकडे इकडेच बस, इकडे नको बसू.
दादा आहे ना दादा. ए
बस बस बस.
इकडेच बघू.
कॅमेरा नाही, काठी नाही, काठी नाही, कॅमेरा.
ए अरे दादा आहे तो ना, सरळ बस. अरे बस सरळ. बाबू बाबू चुप.
लाव हात, लाव हात, लाव.
हा हा दादा त्याला हात लाव, हात लाव, हात लाव त्याला.
हा, लाव हात, लाव डायरेक्ट, लाव लाव.
ए ए जॅक, अरे थांब ना बाबा.
ए हात लाव.
हा हा दादा दादा अरे लावलो.
काय दादा आहे ना, दादा हात लाव लाव लाव, डायरेक्ट लाव.
हा हा बस बस बस. हा हा बरोबर.
हा हो ना, दादा आहे ना,
अरे माझी सोनू कोण आहे तो?
मारतीन तुला, नाटकं करेल.
अरे वा दादा
दादा आहे.
हा, आता चला बसा.
या चला.
ओय
नाही नाही, चावणार नाही, चावणार.
नाही हा?
नाही नाही तो
डेंजर,
त्या चावाचा प्रकार नाही माहिती.
आहे तो
जबरदस्त आहे.
मेन म्हणजे कसं, कोणतरी पाहिजे ना.
खाली बस, खाली बस, खाली
इकडे. नाही नाही
डाऊन कर,
बस, खाली बस.
ये इकडे इकडे बस. ए चला तुम्ही लांब व्हा.
डाऊन कर. दादा फ्रेश होईल. हा हा हा, नाही नाही, हा इकडे बस.
हा ये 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 माझं बाळ इकडे इकडे माझं शूटिंग.
डायरेक्ट माझ्या हृदय बाहेर आलं होतं, तो जसा अंगावर आला तसा. एवढा डेंजर दिसते, एक वाघच आहे.
आ चावला, बापरे मला चावला, मला चावला, माझ्या चावला,
भावांनो खतरनाक आहे हा, खतरनाक.
मला चावला कोण, मला चावला कोण?
एवढा मोठा. कसे काय राहता काका तुम्ही याच्यासोबत? माझा जीव घ्यायला लागलाय रे भाऊ.
ऐक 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 दादा हा दादा हा सुन बसा गाडी बसा.
हे बघा आता झाला शांत. हे बघा
नको दादा आहे तो, दादा आहे. एक काम कर ना, पट्टा दे
शांत राहा.
गळ्यात का.
डेंजर आहे भैया. तर मित्रांनो आजचा मुक्काम आपला की या दत्त मंदिरावर आहे. दादा आहे ना, दादा रायडर आहेत, पण कॅमेरा फेस करायला जीव घेतोय. तर ते म्हणले चला एक लोकेशन आहे इथं, तिथून फिरून येऊ. तर चला म्हणलं. दादा काही बोलायचं आहे? अरे बोला. अरे असं अशी धीरे धीरे करून तुमची भीती निघून जाणार.
चालते, ते कॅमेरा फेस करता येते, थोडं भीतात ते, तर जाऊ द्या, काही विषय नाही, होईन धीरे धीरे करून तो प्रॉब्लेम सॉल्व. तर चला जाऊया आता बाहेर. आम्ही एक कमी जास्त अर्धा ते एक तास फिरून आम्ही त्या लोकेशनवरती पोहोचलो, जे की लॉकडाऊनमध्ये इथे एक बोट आहे ना, ते बोट येऊन अडकली आहे. तिने आता जंग खाल्ला, पण ते लोकेशन फेमस आहे. तर आता आपण तिथं सध्या आलो. अजून पण माहीत नाही आम्हाला कन्फर्म आलो की नाही आलो, पण आलो. तर आता बघू आता. हे घ्या ले तेरी. मित्रांनो, हे जे बोट आहे हे आपल्या 2020 मध्ये जे लॉकडाऊन लागलं होतं, लॉकडाऊनमध्ये जे चक्रीवादळ आलं शेने समुद्रामध्ये, त्याच्यामुळे हे बोट इथं येऊन हे झाली होती. तर हे बघू शकता, हिचं आता जसं की पुरं जंग लागून खत झालं, कारण की ते बघा तिकडे पण पुरी विरघळली ते तसं तर. तर हे असे काहीतरी बोट ते बघा, पाणी आलं त्या खालून, खूप मोठी बोट आहे.